नमस्कार, आपण पाहत आहात सह्याद्री न्यूज, आवाज महाराष्ट्राचा.
पाचगणी नगरपरिषद निवडणूक 2025मध्ये जॉन जोसेफ यांनी सिद्धार्थनगर प्रभाग क्रमांक 9 मधून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. गेली अनेक वर्ष ते Republican Party of India Athawale गट यांच्या माध्यमातून जनसेवा करत असून ते 16 वर्षापासून रिपब्लिकन चळवळीचे सक्रिय कार्यकर्ते आहेत. या काळात त्यांनी अनेक आंदोलनांमध्ये, उपोषणांमध्ये सहभाग घेऊन नागरिकांचे प्रश्न हाताळले आणि त्यांचे निवारण करण्यासाठी लढा दिला. सिद्धार्थनगर प्रभागातील नागरिकांना आजही मूलभूत सुविधांचा अभाव भासतो आहे. पाणी, रस्ते, ड्रेनेज यांसारख्या प्रश्नांवर गंभीर अडचणी निर्माण झाल्याचं त्यांनी सांगितलंय. यावेळी बोलताना जॉन जोसेफ म्हणाले, मी प्रभाग क्रमांक 9 मधून निवडणूक लढवत असून माझ्या प्रभागातील सर्व नागरिकांना आवश्यक त्या सर्व मूलभूत सुविधा मिळवून देण्याचं मी वचन देतो. जनतेच्या समस्या हा माझा प्रमुख मुद्दा असेल. पाचगणीच्या राजकारणात आता ही उमेदवारी नवा उत्साह निर्माण करत असून प्रभाग 9 मधील मतदारांचे लक्ष या उमेदवारीकडे वेधले आहे.
जय भीम, जय शिवराय. मी जॉन गॅब्रियल जोसफ, सिद्धार्थनगर प्रभाग क्रमांक 9 मधून उभा आहे निवडणुकीसाठी. मी गेले अनेक वर्ष Republican Party of India Athawale गटाच्या माध्यमातून लोकांची कामं करत आलेलो आहे. रिपब्लिकन चळवळीचा कार्यकर्ता मी गेले 16 वर्षापासून आहे. त्यामध्ये 13 वर्ष मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा महाबळेश्वर तालुका म्हणून कार्यरत आहे. माझ्याकडून लोकांची कामं जितकी होतील तितकी मी आंदोलनं असतील, उपोषणं असतील, अनेक माध्यमातून मार्गी लावायचं काम करत आलेलो आहे. आता मी सिद्धार्थनगरमधून प्रभाग क्रमांक 9 मधून नगरपालिका निवडणुकीला उभा राहिलेलो आहे. मी उभा राहण्याचं कारण असं की सिद्धार्थनगरमध्ये अनेक अडीअडचणी आहेत, अनेक लोकांना अनेक सुविधापासून वंचित राहावं लागत आहे. या कारणाने मी उभा आहे. यामध्ये माझे जे प्रमुख मुद्दे असतील ते वार्डमधील जी सफाई कर्मचारी आहेत, म्हणजे जी कामाला नगरपालिकेत आहे ती टेंडरवर आहेत, त्यांना एक परमनंट करण्याची गरज आहे, काळाची गरज आहे. ते करण्यासाठी प्रथम माझं जे पाऊल आहे हे यासाठी असेल. माझा पहिला मुद्दा तो आहे. त्यासोबतच पाचगणीमध्ये जे रोजगाराचे अडीअडचणी आहेत, म्हणजे जे भूमिपुत्र आहेत त्यांना रोजगारासाठी महाबळेश्वर सारख्या रोजगारासाठी महाबळेश्वर सारखे जागी किंवा इतर वाई ठिकाणी कामाला जावं लागतं. पाचगणीमध्ये व्यवसाय आहे, पाचगणीमध्ये धंदे आहेत, परंतु त्या ठिकाणी भूमिपुत्रांना प्राधान्य मिळत नाही. हे आपली शोकांतिका आहे. यासाठी जास्तीत जास्त काम करण्याचं गरजेचं आहे. रात्री अपरात्री मुली महाबळेश्वरला कामाला जातात पाचगणीतल्या, त्यांना तिथून येताना गाडी नसते, असे अनेक अडचणींना सामोरं जावं लागते. त्याच्यामुळं काळाची गरज आहे की ह्यांना आपल्या पाचगणीमध्येच काम मिळालं पाहिजे आणि पाचगणीमध्ये ही कामं आहेत, पाचगणीमध्ये आपल्याला रोजगार आहे, परंतु तो भूमिपुत्रांना प्राधान्य मिळत नाही. यासाठी माझा दुसरा मुद्दा असणार आहे. तिसरा मुद्दा माझा असा आहे की सिद्धार्थनगरमध्ये युवकांसाठी प्रशस्त जिम उभारणे या विषयावर मी गेले वर्षभर प्रयत्न करत आहे. कुठून निधी मिळवायचा प्रयत्न करत असेल आणि यासाठी माझं काम चालू आहे, तर हे काम मी पूर्ण करण्याचा नक्की प्रयत्न करीन. तसेच 1967 सालचे भूकंप पीडित काही एक लोकांना जागा उपलब्ध करून देण्यात आली होती. ती जागा, त्याची यादी, त्या लोकांची यादी नगरपालिकेत आहे. त्या गोष्टीवर अनेक माझ्याकडून, माझ्या घरच्यांकडून मोर्चे काढण्यात आले, परंतु याला कुठं न्याय मिळाला नाही. तर या गोष्टी माझी एक लढाई पुढच्या काळात राहील. त्याचप्रमाणे पाचगणीमध्ये, आपल्या सिद्धार्थनगरमध्ये महत्वाचं म्हणजे पाण्याच्या टंचाईवर खूप मोठी अडचण असते. उन्हाळ्यामध्ये तुम्ही बघाल ना तर पाचगणीमध्ये आपलं सिद्धार्थनगर जे आहे त्या ठिकाणी 3-3 4-4 दिवस पाणी वॉटर सप्लायचं येत नाही. अनेक अडचणींना तिथल्या लोकांना, नागरिकांना सामोरं जावं लागतं. यासाठी सिद्धार्थनगरमध्ये विहीर याच्या माध्यमातून नाहीतर बोरवेलच्या माध्यमातून, विहीर तर तिथं ऑलरेडी 3 आहेत, त्यातनं आपल्याला ते पाणी कसं एखाद्या टाकीमध्ये आणता जमेल, त्या टाकीतनं रोजच्या रोज कसं आपल्याला पाणी सर्व नागरिकांपर्यंत पोहोचवता येईल, यासाठी मी जास्ती कार्यरत राहणार आहे आणि पाणी टंचाई दूर करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यानंतर सिद्धार्थनगरचा सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे गटर व ड्रेनेज लाईन. गटर व ड्रेनेज लाईनची अवस्था, दुरावस्था म्हणजे आपण पाहू शकत नाही इतकी दुर्दैवी अवस्था झालेली आहे. या प्रश्नावर जे गटरे आहेत ते खूप छोटे छोटे बनवले होते. ज्यावेळी हे गटर बनवले होते त्यावेळी एवढी लोकसंख्या नव्हती, आता लोकसंख्या वाढली गेलेली आहे, परंतु गटारे तसंच रस्ते असतील, ड्रेनेज असतील, ह्यांची कुठं डागडुजी, ह्यांची कुठं म्हणजे ह्यांना स्वच्छ करणे अथवा ह्याच्यावर खूप मोठी अडचण नागरिकांना ह्यामुळे होत आहे. ह्या गोष्टीवर माझी जास्तीत जास्त प्रयत्न राहील. त्याचप्रमाणे सिद्धार्थनगर हे रेसिडेन्शियल झोनमध्ये नसल्यामुळे या ठिकाणी शासनाचे अनेक निधी जे आपल्याला त्या ठिकाणी वापरता येत नाहीत, त्यामुळं सिद्धार्थनगर या सर्व शासनाच्या निधीपासून वंचित राहते आणि ह्यामुळे सिद्धार्थनगरचा विकास कुठेतरी थांबला आहे. प्रथम आपल्याला सिद्धार्थनगरला रेसिडेन्शियल झोनमध्ये कसं आणता येईल यासाठी मी अथक प्रयत्न करणार आहे. आणि ज्या एक वेळा रेसिडेन्शियल झोनमध्ये ते आलं तर अनेक शासनाचे निधी त्या ठिकाणी वापरता येईल आणि त्याच्यातून नक्कीच सिद्धार्थनगरचा विकास होईल असं मला वाटतं. तरी मी या निवडणुकीला सामोरं जाण्याकरिता उभा आहे. माझी निशाणी धनुष्यबाण आहे. मुळात मी रिपब्लिकन चळवळीतला खूप जुना कार्यकर्ता आहे, परंतु रिपब्लिकन पक्षाला कुठलंही चिन्ह नसल्यामुळं आपली युती शिवसेना शिंदे गटांवर आहे, तर त्यामुळं शिवसेनेचं धनुष्यबाण घेऊन मी उभा आहे. तरी सर्व नागरिकांना माझ्याकडनं विनंतीपूर्वक आव्हान आहे की मला भरघोस मताने विजयी करा. नक्कीच मी आपल्या सर्व या मुद्द्यांवर आणि आपल्या कामासाठी नक्कीच तत्पर राहील. इतकं बोलून मी थांबतो. जय भीम, जय शिवराय.